आजी, काय वाटतं तुम्हाला हे जांबाचं?
जांबाच होय, चांगलं आहे, पण आणि जरा हीच लागायले बारीक.
बारीक नाही, मोठं होत असतं. हे बघा आता हे आमची आजी. आता ती आजी प्रश्न आम्हाला करते की फॉर्म बसविला तुम्ही पण हां, फक्त मोठा पेरू साईज कशी वाढ नाही.
आणि मोठं कसं?
तर साईज आता साधारण 45 दिवसामध्ये फॉर्म बांधल्यापासून 45 दिवसामध्ये वाढत असती. आता दाखवा आजी ती पेरू सोडून तुम्ही.
दाखवते की बाबा.
<laughs> बघा, काढा बाजूला.
ह्याव का ह्याव का?
बघा ही क्वालिटी.
हां, क्वालिटी बघा, लहानच आहे की क्वालिटी.
<laughs> नाही नाही नाही, आता हळूहळू ती मोठा होणार.
हां, होणार.
हां, 45 दिवसामध्ये.
किती दिवसात?
एकदम खडकावरची ही जमीन आहे आणि दुष्काळी भाग, बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामधली ही बाग, अतिशय दुष्काळी भागात ही बाग आपण आणलेली आहे.
हां,
कष्ट परिश्रम असेल तर यश नक्कीच येतं. आजी, वाटलं होतं का इथं ही बाग येईन आपल्याला आपल्या रानामध्ये?
नाही ना, पण आणला ना तुम्ही पोरांनो, नाताने आणला बाबा, माझ्या नाताने.
हां. <laughs>